Hello friends, good morning. कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर रात्री आमचे मिस्टर रात्री दोन वाजता आलेत. तेवढ्या उशिरा येऊन मी तर काल व्हिडिओ काय काढलाच नाही. तर आता करायचा आहे चहा नाश्ता. दहा वाजलेत आता. पिल्लू आमचं झोपले आणि माझी पण आंघोळ वगैरे तर काय आणखीन झालेली नाही, करायची थोड्या वेळाने. तर पहिल्यांदा करूयात चहा आणि नाश्त्यामध्ये पोहे. मी खाली जाऊन दूध आणले, कोथिंबीर आणली, लिंबू आणले पोहे करण्यासाठी. चला मिस्टर उठा, दाता घासा उठा. तर आता मी घेतलाय चहा आणि इकडे घेतलेत पोहे, कांदा आणि लिंबू. आणि आमच्या मिस्टरांची झोपच होणार झाली, त्यांना झोप यायला लागली खूप, त्याच्यामुळे म्हणलं मी खाऊन <laughs> मी खाते, कारण मी कालपासून काहीच नाही खाल्लेलं. काल दुपारपासून रात्री जेवण नव्हतं मी केलं, त्याच्यामुळे मला भूक लागली, म्हणलं जेवण करावा. तू काय करायलीस? तू काय करायली? बिस्किट खायली बबडा आमचं. लाडी गोडी लावायचं पप्पाला आणि घ्यायचं काढून. द्या की, मागायली ती, तिची ती मागण्याची पद्धत आहे. हा ना पिल्लू? नाचू नाचू खाते आणखीन. ये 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 ये
हो हो हो,
बघा ती मया. मला नका बोलू तुम्ही दोघ जण.
ऐका.
माझ्याकडे बघू बघू खाती. बघ मला पप्पा दिले, तू दिलं नाहीस मला.
हो हो.
आ पप्पा बघू का तुझ्याकडे मी? बघ ना मला केवढं परेशान करते, केवढं केवढं परेशान करते मला. पप्पा आले.
बुडी बुडे मला बी दे बुडी, मला बी दे, मला बी दे बुडी.
नुसतं परेशान करावं लागलं माझ्या सगळे मिळून. जाऊ पाणी पडला.
आणि त्याला माहित नाही.
कुठे गेली आणखी? करायचं आता त्याच्या नाकाला पहिला व्हायची ना तुम्ही करणार. हा ना पिल्लू? झिंग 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 झिंग. मग दिसतं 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 ना दाबून घेऊ वाटते. कसं व्हायचं असेल मोबाईललाच पहिलं धरायचं. ऐका या ना नाही हाताला. ये ये बोल बोल या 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 बोला की या या दोन्ही दोन्ही हाताने या, दोन्ही दोन्ही हाताने बोलू दे. बोल या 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 बोला की. हा बोल बोलायचं बाबा, या माहिती असते आमच्या या.
मग घरामध्ये गरमी तर लागणार नाही.
काय गरमी लागणार म्हणजे?
गरमी थंड वाटायला वाट वाजायला
मग थंडच आहे ना, थंडी आहे म्हणजे थंडच असणार ना, आता थोडीच गरमी.
थोडं गरम व्हायला पाहिजे.
या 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 का बरं बसायला काय? बोलो या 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 या.
नुसते नखरे करताय. नीट नीट नीट. बाय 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 बाय, पुन्हा भेटू आपण, बाय. तर आता झालेली आहे माझी आंघोळ. पिलूला पण आंघोळ घातली, तिला झोपवले आणि मी आता करणार आहे स्वयंपाक. तर चला लागेल स्वयंपाकाला, दुपार झालेली. सकाळी नाश्ताच बनवला होता, त्याच्यानंतर काहीच नाही बनवलं. काय झालं तुम्हाला? आताच म्हणलं ना भूक लागली जेवायला कर,
असं काय नाही, आता तीन वाजले ना, आता कशाला उगाच नको, आता राहू दे, संध्याकाळी बनवू.
मग काय झालं?
अजून तासाभराने चहा पिऊन बसू जरा.
पण आताच बनवते ना स्वयंपाक.
का
का म्हणजे आणखी संध्याकाळ कशाला, आताच बनवते ना मग. तर आता ना आम्ही करत आहोत पिल्लूचा आमच्या फोटोशूट. तिचे आता म्हणजे उद्या बरोबर सात महिने कंप्लीट होते. सॉरी सॉरी आठ महिने कंप्लीट होते, नवा महिना लागतोय. इकडे आमचं बुबडं पण तयार झालंय बघायला स्वतःला आरशात. बघ भविष्य वंचर माझे कसे दिसायले बाबा.
मध्ये छोट छोट बाळ आहे
बघा न्यू न्यू कपडे, न्यू न्यू कपडे पिल्लून घातले. हो
बघा, मध्ये छोट बाळ आहे का
हम्म, छोट बाळ आहे मधी.
बघ, मध्ये छोट बाळ.
टाका आपटून आणि फोडून टाका.
तुझ्यामुळे सायको, तुझ्यामुळे सायको पिपी घे त्याची, छोट्या बाळाची पिपी घे.
बघू पिल्लू कशी दिसायली ग तू? वंचर माझं कसं दिसायलंय? नाही, तिला इकडं जायचंय तर इकडं मी हे असं केलेलं आहे, तिथं पैशाने काढलेलं आहे नाईन नाईन.
आमच्या महिन्याला नऊ महिने झाले कंप्लीट.
हम्म.
नऊ महिने कंप्लीट झाले बाबा, एवढ्या लवकर लवकर दिवस झालेत. आता तीन महिन्यांना बड्डे येईल पुरीचा.
तीन महिन्याने बड्डे आहे, मुबड्याचा बड्डे आहे.
बघ. तर चला पटकन ह्याचे फोटो काढून घेतो, कारण तिला त्या खेळणे कधी घेईल असं झालंय, ती पैसे कधी विस्कटून टाकायला असं झालंय तिला, म्हणून ती तसं करायची.
बरं ना, बरं आपण वीस कटू म्हणा. चल बरं, चल बरं, आपण वीस कटून टाकू.
<laughs> भात झालंय.
बर ना, बर ना, बर ना, बर ना.
रडकी mahi रे बाबा, ललकी mahi.
अरे बापडी, अरे बापडी, अरे बापडी, अरे बापडी, अरे बापडी, अरे बापडी, अरे बापडी.
बास करा. पोज द्या पप्पाकडे बघून, ये पोज द्या पप्पा.
पिशवी काढ बाजूला.
पप्पाकडे बघ पिल्लू. mahi छान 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 छान. तिला ती जीन्स काढावी वाटायली. बाबू
बुड्या इकडे बघ, बुड्या हा इकडे बघ,
पप्पाकडे बघ पिल्लू. तो पप्पा बघ काय म्हणाले. मस्त पोज द्यायला लागलाय. शिंबड नाक टाका मोडून.
बुबड्या बुबड्या इकडे बघ, तिकडे बघ, मस्त दिला.
ये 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 ये. खुशी बघायला लागली पोरगी.
मस्त आले फोटो.
काढा की आणखीन, आणखीन काढा की चार पाच काढा म्हणा पप्पा, आणखीन चार पाच फोटो मस्तपैकी माझे.
किती काढू अजून? पन्नास काढू.
मी कसलं भारी बसले. हम्म हम्म ये ये कसं कळायला लागले पुरीला बघा ना, कशी गप बसली. नाहीतर आतापर्यंत फार मोडून बाजार करून टाकते ती.
बबुड्या बबू
हम्म घ्या, तुम्हाला तीच पाहिजे होतं ना. मोडलाय, मोडायचंच माझं. घ्या, मी मोडलं मग बसा. तर आता मी मिस्टरांना खाली पाठवलं होतं थोडं भाजीला वगैरे आणण्यासाठी, कारण घरात नव्हतं काही, वांगे होते ते पण संपले होते. आणि मिस्टर काल कोकणात गेले होते, तर तिकडून येताना आमच्या पिलूसाठी हे खेळणं आणलेलं आहे. आणि आता दाखवते तुम्हाला काय काय त्यांनी भाजीपाला आणलाय ते. बघू
भाजीपाला महागलाय म्हणा आता.
महागलाय.
हम्म म्हणून काय काय भेटेल नाही.
पत्ताकोबी कशी भेटली?
तीस रुपये.
तीस रुपयाला पूर्ण.
हो,
किती आहे हा? एक किलो असेल.
एक किलो पेक्षा जास्तच होते ते.
इथं ही आणलेली आहे पत्ताकोबी, इथं आहे पालक, मटकी, अद्रक, काय म्हणतात त्याला, टोमॅटो, ह्याच्यात आहे शेपू,
शेपू, कोथिंबीर, अद्रक, फ्लावर.
इथं आहे कोथिंबीर, ही आहे कोणती शेंग म्हणते त्याला, पापडी, आणि ही आहे फ्लावर. आणि मिरची आणि लिंबू नाही आणलं.
मिरची नव्हती चांगली कुठंच,
अख्ख्या मार्केटमध्ये मिरची नव्हती चांगली.
सगळ्या खराब होत्या मिरची.
आणि लिंबू
लिंबूवाले ते नव्हते, भा भा भाजीवालेच नाही इथे.
आज कोणता वार आहे?
सोमवार
कसं काय नाही मग आज
काय माहिती. लिंब त्या झाडाखाली तर कोणीच नव्हतं, टेम्पो उभा राहता ती बी नव्हता.
शनिवारी नसेल ना, किंवा एवढ्या उशिरा नसतील हो.
साडेनऊ.
हा मग गेले असणार आहेत लवकर ते.
पण एक म्हातारी बाई होती, म्हातारी आजी, ती तिला नीट उभा राहीना, तर ती गाडा ढकलीत ढकलीत चालली होती. तिच्याकडून ती पत्ताकोबी घेतली मी. म्हणलं चांगली पण आहे आणि मला वाटायला लागलं आयला, म्हणलं काय ह्या वयामध्ये पण एवढं स्ट्रगल, म्हणलं काय
असतंय प्रत्येकाच्या जीवनाचं काही ना काही.
गाडा हात गाडा ढकलत होती ती बी तसला लाकडाचा.
ठीक आहे, आता काय तर चला करतो आम्ही आता जेवण. आमच्या ह्या पिल्लूचं खेळणं आमच्या बबड्याला मी सकाळी दाखवते, तुम्हाला आता दाखवते काय करता ते.
आता दाखवतोय म्हणजे लगे उठून येते इकडे ती.
नाही होईल, पकडा मोबाईल. बाबा
आमच्या बावड्याचं कलेक्शन एका दिवशी दाखवेल होती.
डान्स करत आहे हत्ती.
सोड आहे कर कर कार्टूनच्या हत्तीवणी बाहेर काढली. आता घेतलंय आम्ही जेवायला. जेवणात आहे डाळ वांग, चपाती, इकडं भेंडी, इकडं पत्ताकोबी, अंड आणि इथं ज्योती.
करतो सुरुवात, कारण भूक खूप लागली मला तर. काय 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 झालं, काय झालं बाबा? काय बेला, काय बघ कसं गप्प बसली ती आता. त्याला हात लावती आणि तिला वाटते वापस आलं होतं काय आणखी. किती खुशी झाली, किती खुशी झाली बाबा बबड्याला माझ्या. तो पप्पा चालू करायला बघ.
पप्पा पप्पा द्या मला द्या. किती तिला भारी वाटायला, किती भारी वाटायला तिला.
<laughs> कसं करायला लागले?
घेतलं घेतलं बाबा.
असं खाली ठेवा, खाली ठेवा.
खाली ठेव.
बघ कसं डान्स करते ना. बघ डान्स करते.
ये ये
ये बाबड्या बाबड्याचं खेळणं.
काय वाटत? दोन दादा दाखवून
<laughs> काय नो
किती आवडले तिला. टाका सोड उपटून का का नाही
हातात उपसून काढायचं त्याचे, लय वाजवायला.
का ते डमरू काढायचं, काय काढायचं सांगा. खायचं नसतंय. खाली ठेव त्याला, खाली ठेव, वाजवते ती.
इकडं
मीच वाजवते म्हणती हातात घेऊन नाचून, मीच नाचते म्हणते घेऊन त्याला. ये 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 नाच बरं पिलू तू पण.
<laughs> तुम्ही वाजवला
काय काय काय
बाबा लागलं का हातीला बाबा?
त्याला हात लावते वापस होते चालू ते. किती किती करायला लागली त्याला. धरू का नको, धरू का नको, घेऊ का नको मी त्याला. मोडेल माझ्या किती खुशी झाली.
किती किती
हा खा, सोड सोड, खाऊन टाकायचे. ठेवायचं बी खाली, घ्यायचं पण. ती वाजवायला लागली ती घ्यायची तिला हातातून आता. खाली खाली ठेव ग नीट, फोडून टाक. बघ कसं वाजतंय ती, कसं वाजवायचंय ते बघायचं असतंय. तोंडात नसते घालायचं बाबा. वाजते बारा तासासाठी. बस झालं.
हे थोडं चांगलं खेळते.